Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास साडेसतरानळी चौक हडपसर येथे दोन दुचाकीवर टोळक्याने हातात कोयते, तलवारी, लोखंडी रॉड घेऊन नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली. त्यांनी दुकानांच्या शटरवर, वाहनांवर बेधुंदपणे वार करत तोडफोड केली आणि परिसरात भीतीचं वातावरण तयार केलं. फरार आरोपितांना हडपसर पोलिसांनी अहिल्यानगर येथून जेरबंद केले. गुन्हेगारांची दहशत संपवण्यासाठी साडेसतरानळी परिसरात त्यांची धिंड काढून मस्ती जिरवली. जिथे दहशत तेथेच धिंड. पुणे पोलिसांचा हा नवा पॅटर्न राज्यभर चर्चेत आलाय. या गंभीर घटनेनंतर हडपसर पोलिसांनी तात्काळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एक्केचाळीस दोन हजार पंचवीस भादवी कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे सात, तीनशे सत्तावीस, चौतीस शस्त्र कायदा कलम चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन एकशे पस्तीस अंतर्गत नोंदवून तपासाला सुरुवात केली. हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज, स्थानिक माहिती आणि गुप्त बातम्यांच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा ऑगस्ट रोजी चोवीस तासाच्या आत हडपसर पोलीस पथकाने कारवाई करत सहा आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये चार विधी संघर्ष बालकांचा समावेश आहे. श्रेयस विकास आलेकर वय बावीस राहणार हडपसर पुणे, रोहित संदीप खाडे वय एकोणीस राहणार गोकुळनगर कात्रज पुणे, चार अल्पवयीन बालक यांचा समावेश आहे. या घटनेतील आरोपींनी गुन्हा केल्यानंतर तातडीने फरार होण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या नेतृत्वाखाली विविध पथकांनी सीसीटीव्ही तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने कारवाई राबवली. अहिल्यानगर परिसरातून आरोपींना हडपसर पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडले. सध्या गुन्हेगारांना जेरबंद करून त्यांची धिंड काढणे हा पोलिसांचा नवा पॅटर्न राज्यभर चर्चेत आहे. याच प्रकारे या गुन्हेगारांना ज्या ठिकाणी त्यांनी दहशत माजवली होती त्या साडेसतरानळी चौकातच त्यांची धिंड काढण्यात आली. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये दिलासा आणि पोलिसांबद्दल विश्वास वाढला. डॉक्टर अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा सह पोलीस आयुक्त पुणे, मनोज पाटील अपर पोलीस आयुक्त गुन्हे पुणे, डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, संजय मोगले वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश जगदाळे गुन्हे पोलीस निरीक्षक, अश्विनी जगताप पोलीस निरीक्षक गुन्हे, पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड अंमलदार अविनाश गोसावी, कर्मचारी संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निखिल पवार, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दनके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राव, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेचितवाड, रविकांत कचरे, महावीर लोंढे, नामदेव मारडकर, ज्ञानेश्वर चोरमले, माधव हिरवे आदींनी ही धडक कारवाई केली. क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी पोलीस आयुक्त मितेश कुमार यांना तातडीने निवेदन देऊन कडक कारवाई करण्याची मागणी केली. हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथके आरोपींच्या शोधात रवाना झाली. अहिल्यानगर येथून सहा आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. जेथे आरोपींनी तोडफोड करून दहशत केली होती, तेथेच या आरोपींची पोलिसांनी धिंड काढून नागरिकांना दिलासा दिला. यावेळी शेकडो नागरिक उपस्थित होते. हडपसर परिसरात वाढत्या कोयता गँगच्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी पोलिसांनी वेळेत दाखवलेली तत्परता आणि दृढ निश्चय प्रशंसनीय आहे. अशा पद्धतीने कडक आणि तातडीची कारवाई झाली तर गुन्हेगारी रोखली जाऊ शकते, असा विश्वास क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी व्यक्त केला.
काल अ, सातच्या दरम्यानमध्ये पी आय साहेबांनी ज्या कोयता गँगनी साडेसतरानळी हडपसर भागामध्ये जे दहशत माजवली होती, दुकानं गाड्यांची तोडफोड केली होती, त्या टोळक्याला काल आणून ज्या ज्या जागी त्यांनी तोडफोड केली होती, जिथं दुकानं फोडली होती, गाड्या फोडल्या होत्या, त्या जागेवर नेऊन त्यांची अ, समाजातली जी समाजामध्ये जी दहशत माजवत होती लोकांमध्ये, ती दहशत काल त्यांनी मोडून काढलेली आहे. आणि काल जे ते लो समाजापुढे त्यांनी संदेश दिलेला आहे, जिथं दहशत अ, करणारी जी लोकं आहेत त्यांना काल त्यांनी असं सांगितलं आहे की परत अशा दहशत करणाऱ्यांना सुद्धा त्यांनी एक संदेश दिलेला आहे की असं जर केलं तर अशीच परत नव्याने धिंड लोकांची काढली जाईल, गुन्हेगारांची. जे कोयता गँगना जे पाठीशी घालतात किंवा त्या अ, त्यांना सपोर्ट करतात यांच्यावरसुद्धा अ, पोलिसांनी शोध घेऊन कारवाई करावी आणि अशी जी कोयता गँगला जी सामील असेल ज्या टोळीमध्ये जे लोक त्यांच्यावर मोकासारखी कारवाई करावी.
प्रतिनिधी सुनील शिरसाट.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.